नमस्कार मंडळी, Rutuja Recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोळंबीचं कालवण. खूप सोप्या पद्धतीमध्ये बनवणार आहोत आपण आणि सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर इथे मी प्रॉन्स घेतलेले आहेत, छान स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत, धुवून घेतलेले आहेत आणि इथे मी गोड्या पाण्यातले प्रॉन्स घेतलेले आहे, म्हणजेच नदीतले. साईज पण याची मोठी आहे, टायगर प्रॉन्ससुद्धा याला म्हणतात. तर सर्वात अगोदर इथं मी 1 चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे, त्यानंतर 1 चमचा हळद टाकून घेतलेली आहे, त्यानंतर गरजेनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. तसेच इथे मी मिक्सरमध्ये अद्रक लसूण बारीक पेस्ट केलेले आहे, ते इथे मी 1 चमचा ॲड केलेले आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर इथे मी 10 ते 15 मिनटं फक्त मॅरिनेटसाठी ठेवणार आहे. आणि त्यानंतर इथे मी 1 चमचा धने पावडर ॲड करून घेतलेले आहे आणि सोबतच इथे मी कोकम आगळ थोडंसं ॲड करून घेणार आहे. आणि कोकम आगळ नसेल तर नाही टाकला तरी चालेल, एवढं जास्त काही चवीमध्ये फरक पडत नाही. तर इथे आपण हे 10 ते 15 मिनटं ठेवून घेऊया. आता आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे आणि त्यासाठी इथे मी तवा ठेवलेला आहे गॅसवर आणि थोडंसं तेल ओतून घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर इथे मी कांदा भाजून घेणार आहे. एक मोठा कांदा मी इथे उभा चिरून घेतलेला आहे आणि तो इथे छान लालसर होईपर्यंत मी परतून घेणार आहे. तर इथे कांद्याला कलर यायला चालू झालेला आहे, थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंतच इथे मी कांदा भाजून घेणार आहे, जास्त कांदा मी भाजणार नाही आहे. त्यानंतर एक इथे किसलेलं खोबरं मी टाकून घेतलेलं आहे आणि खोबरंसुद्धा मी इथे ब्राऊन कलर येईपर्यंतच भाजून घेणार आहे.
आता खोबरं आणि कांदा भाजून झालेला आहे. त्यानंतर इथे मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरून, ते इथे मी भाजून घेणार आहे. तर टोमॅटोसुद्धा इथे मी जास्त वेळ भाजणार नाही आहे, अगदी थोडा वेळच इथे मी टोमॅटो भाजून घेतलेला आहे. तर इथे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये प्रॉन्स कसं साफ करायचं आहे हे सुद्धा सांगणार आहे. तर तुम्ही पाहू शकता पुढच्या भागातून मी असा एक धागा ओढून घेतलेला आहे. तो धागा नसून एक त्याची आतडी आहे. तर मी पुढच्या बाजूने ओढून घेतलेला आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला इथे कापून दाखवते. पुढच्या बाजूने ओढून घेतलं तरी तो पूर्णपणे निघत नाही, त्यामुळे असा कट मारून मी पूर्णपणे स्वच्छ करून घेतलेला आहे. तुम्ही जिथून प्रॉन्स घेतात म्हणजे मार्केटमधून घेतात तिथे तुम्हाला प्रॉन्स साफ करून देतात, म्हणजे पुढचं जे तोंड असतं, मागचं जे त्याचं शेपूट असतं, मधलं जे कवच असतं ते साफ करून देतात. पण हा जो मध्यभागी असा एक धागा असतो ते कोणीच साफ करून देत नाही, ते आपल्यालाच करायला लागतं घरी आणून. आणि भरपूर जणांना ते कसं साफ करायचं हे सुद्धा माहीत नसतं. आणि जर तो धागा साफ नाही केला तर पोट बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही या पद्धतीमध्ये नक्की प्रॉन्स साफ करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच भाजी बनवायला घ्यायची आहे. तर इथे टोमॅटो व्यवस्थित छान भाजून घेतलेला आहे मी आणि मसाला पूर्णपणे तयार झालेला आहे. तर इथे वाटणामध्ये जास्त काही मी घेतलेलं नाही आहे. एक कांदा घेतलेला आहे भाजून, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, 2 टोमॅटो घेतलेले आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे मी मिक्सरमध्ये वाटण करून घेतलेलं आहे. तर आता इथे मी कढईमध्ये थोडंसं तेल घेणार आहे आणि तेल गरम झाल्यानंतर इथे मी थोडंसं कढीपत्ता टाकून घेणार आहे. आणि कढीपत्ता छान भाजल्यानंतर इथे मी तेलामध्ये मसाला सोडणार आहे वाटलेला आणि मसाला हा छान तेलामध्ये भाजून घेणार आहे. आता ह्या मसाल्याचा कलर म्हणजेच वाटणाचा कलर जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत मसाला छान भाजून घ्यायचा आहे.
तर इथे मसाल्याचा कलर चेंज होईपर्यंत मसाला छान भाजून घ्यायचा आहे. तर इथे तेलामध्ये मसाला छान परतून झालेला आहे आणि कलरसुद्धा चेंज झालेला आहे. तर इथे दाखवलेले मसाले मी टाकून घेतलेले आहेत. तर मसाल्यांमध्ये इथे मी काय काय घेतलेलं आहे, हळद घेतलेले आहे, प्रॉन्स करी मसाला घेतलेला आहे आणि त्यानंतर थोडंसं जिरं पावडर मी इथे घेतलेलं आहे. तर मॅरिनेशनमध्ये मी मसाले टाकलेले आहेत, त्यामुळे जास्त इथे मी मसाले घेतलेले नाही आहे. मीठ वगैरे सगळं टाकलेलं आहे. तर इथे फक्त मी 3 मसालेच वापरलेले आहेत. तर प्रॉन्स करी मसाला हा जिथे तुम्ही प्रॉन्स घेतात मार्केटमध्ये तिथेसुद्धा तुम्हाला हा मसाला भेटून जाईल. आणि पूर्ण मसाले मिक्स झाल्यानंतर इथे मी प्रॉन्स त्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. तर आता इथे मी जास्त हलवणार नाही आहे, फक्त थोडंसं मिक्स करून घेणार आहे आणि 10 ते 15 मिनटं शिजवून घेणार आहे पाणी न ओतताच. आणि थोड्या वेळाने मी इथे पाणी टाकून घेणार आहे. तर आता 10 मिनटं झालेले आहेत आणि 10 मिनटांनंतर इथे मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि गरम पाणी यामध्ये मी टाकून घेणार आहे. जास्तीत जास्त 10 ते 10च मिनटं मी इथे उकळून घेणार आहे, कारण प्रॉन्स हे लवकर शिजतात, त्यांना शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आणि झाकण न ठेवताच मी इथे उकड काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीमध्ये मी प्रॉन्स करी बनवलेली आहे. आणि सांगायचंच म्हटलं तर प्रॉन्सची भाजी तुम्ही कितीसुद्धा साधी बनवली ना तरी ती चांगलीच लागते प्रॉन्समुळे. तर आता 10 मिनटं मी छान उकड काढून घेतलेला आहे आणि गॅस बंद करून घेणार आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि ऋतुजा रेसिपीजला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.